मालवणमधील शिवछत्रपतींच्या पुतळा दुर्घटनेमुळे देशातील शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई होत नाही तोपर्यंत शिवभक्तांमधील उद्रेक थांबणार नाही, असा इशारा माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी दिला. शाहूवाडी तालुक्यातील बांबवडेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं झालेल्या निदर्शनाप्रसंगी ते बोलत होते. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा दुर्घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं बांबवडे गावात निदर्शनं करण्यात आली. आंदोलकांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारासह संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होईपर्यंत शाहूवाडी तालुक्याच्या गावागावात सरकारविरोधात आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नामदेव गिरी यांनी दिला. आंदोलनात माजी आमदार सत्यजित पाटील, सरपंच भगवान चौगुले, शिवसेना उपजिल्हाप्रमुख नामदेव गिरी, तालुका प्रमुख दत्ता पवार, गणेश पाटील, बळीराम पाटील, महिला तालुका प्रमुख अलका भालेकर, आनंद भोसले, निवास निकम, दिनकर लोहार यांच्यासह ठाकरे गट आणि तालुक्यातील महाविकास आघाडीतील कार्यकर्ते उपस्थित होते.